nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
वाढत्या तापमानामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनात कमालीची घट झाली. परिणामी बाजारात भाजीपाल्याचे दर चांगलेच वधारलेत. तापमान वाढल्याने भाजीपाला पाण्याअभावी सुकत आहे. त्यामुळे बाजारात आवक कमी होतीये. वांग्यासह इतरही भाज्यांचे दर किरकोळ बाजारात चाळीस ते पन्नास रुपये प्रति किलोवर पोहोचलेत. शहरात भाजी बाजारपेठेत बुलढाणा जिल्ह्यालगतच्या परिसरातील आणि गावखेड्यातून भाज्यांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन होते. पत्ताकोबी, फुलकोबी, सांबार, पालक, मेथी यासारखी भाजी जिल्ह्यातच तयार होते. यामुळे भाजी बाजार बाहेरील आवकवर फार अवलंबून नाही. पण आता ही आवकच घटल्याने दरात वाढ झाली. मागील आठवड्यामध्ये टमाटरची भरपूर आवक होऊ लागली होती. शहराबाहेरील भाज्यांची आवक एकदम मंद झाली. तसेच स्थानिक भाजीपाला देखील कमी प्रमाणात येत आहे. यामुळे दर दुप्पट झाले आहेत. केवळ पानकोबी, कोहळे सध्याच्या तुलनेत स्वस्त आहेत. उर्वरित भाज्यांची मात्र आवक कमी आहे. पुढील महिनाभर जवळपास हीच स्थिती राहण्याची शक्यता असल्याचेही भाजी विक्रेत्यांनी सांगितलं आहे.
वाढलेले आहे.
सध्या उन्हाळ्यामुळे भाजीपाल्याचे भाव वाढलेले आहे. भाजी भाजीपाला खूप कमी झालेला आहे उन्हाने. न त्याच्यानंतर आता याच्यात याच्यापुढे अधिक भाव वाढणार आहे भाजीपाल्याचे. सध्या फुलगोबी, मिरची आणि टमाटर हे खूप महाग झालेले आहे. याच्यापुढे अधिक महाग होतील. समार पण महाग आहे सध्या.
सध्या काय भाव आहे भाजीपाल्याचा?
भाजीपाला कमीत कमी साठ रुपये किलो, कमीत कमी साठ पन्नास, वांगे चाळीस रुपये किलो, टमाटर तीस रुपये किलो आहे. लसण लसण पण महागलेलं आहे, साठ रुपये पाव आहे. त्याच्यानंतर आलू तीस रुपये किलो आहे, फुलगोबी ऐंशी रुपये किलो आहे. त्यानंतर भेंडी साठ रुपये किलो आहे.
वर
पालक पालक पण महाग झाला, पालक साठ रुपये किलो झालेला आहे. त्याच्यानंतर पत्ताकोबी स्वस्त आहे, पत्ताकोबी दहा रुपये पाव आहे. त्याच्यानंतर आपला काकडी चाळीस रुपये किलो आहे.
किती कधीपासून भाव वाढलेले आहेत?
भाव एक महिना झाला कमीत कमी वाढलेला आहे. याच्यापुढे अधिक वाढतील भाव.
ग्राहकांचं काय म्हणणं आहे?
ग्राहकाचं प्रोसिजर आता दादा आता खिशाच्या हिशोबानं आहे. आता ज्याजवळ असला तो घेते, ज्याजवळ नाही आहे तो कमी प्रमाणात घेते. एक किलो जागी एक पाव घेते, अर्धा किलो घेते, असं आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.